नमस्कार, मी Jaya, Jaya talks food and lifestyle ह्या चॅनलमध्ये अगदी राशनच्या तांदळाचे खिचे पापड कसे बनवायचे, त्याचबरोबर पिठाचे व पाण्याचे योग्य प्रमाणासहित अगदी बारकावे सुद्धा सांगितले आहेत. त्याचबरोबर अगदी पापड बनवताना सुद्धा त्याला चीर जाऊ नये किंवा फाटू नये यासाठी सुद्धा काही टिप्स सांगितले आहेत. तेलामध्ये टाकताच चौपट फुलणारा हा पापड अगदी तोंडात टाकताच विरघळतो, इतका हा टेस्टी आणि चवेला अप्रतिम असा हा पापड तयार झाला आहे. त्याचबरोबर तोडून सुद्धा दाखवते, हे बघा, तोडताना सुद्धा हातावर सहज असा चुरा होतोय, म्हणजे समजून घ्यायचा हा पापड अगदी परफेक्ट झालेला आहे असं समजून घ्यायचं. चला तर मग राशनचे खिचे पापड कसे बनवायचे स्टेप बाय स्टेप सांगते, म्हणजे तांदळाचं किंवा पिठाचं नुकसान होणार नाही. राशनचे तांदूळ घेतलेत 1 किलो आणि हे तांदूळ अगदी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून घेण्याचं कारण एवढंच आहे, त्यामध्ये काहीही धूळ माती असेल तर निघून जाते. हे बघा, अशा प्रकारे मस्त स्वच्छ होतात. सुरुवातीला तांदूळ अगदी 3 पाण्याने धुतले होते, पुन्हा परत जास्त पाणी टाकून अगदी बारीक काहीही धूळ माती असेल तर निघून जाईल अशा प्रकारे हे चोळून चोळून धुणार. आणि त्याचबरोबर 1 किलोपेक्षाही जास्त जर तांदूळ घेतले तरी काय हरकत नाही, जर त्याचे पापड बनवल्यानंतर उरलेल्या पिठाच्या जर भाकऱ्या बनवल्या अतिशय छान होतात. आता हे सर्व तांदूळ अगदी सावलीमध्ये 9 ते 10 तासासाठी वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर 1 किलो तांदळाचं पीठ करून आणलं. अशा प्रकारचं पीठ करून आणलं आणि एका वाटीमध्ये ते पीठ काढून घेते. एका वाटीचेच आता सध्या तरी मी पापड बनवणार आहेत, कारण ज्यावेळेस आपल्याला जोडीला जर पापड बनवायला कोणी असेल तर तुम्ही जास्तीचे पापड बनवू शकता. तर मग मी एकटीच बनवणार आहे, त्यामुळे मी 1 वाटीचं पीठ घेतलंय आणि हे 1 वाटीचं पीठ एका कढईमध्ये काढून घेते. एका कढईमध्ये काढून झाल्यानंतर ह्या डब्याने पीठ मोजून घेतलं, ह्याच डब्याने आपण पाणी सुद्धा मोजून घेणार आहेत. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये ह्याच डब्याने 1.5 वाटी इतकं पाणी घालणार आहे. 1 वाटीचं हे पाणी आहे, पूर्ण घालून झाल्यानंतर बरोबर अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. वाटी किंवा डब्बा कोणी काहीही म्हणू शकता. आता हे अर्धे म्हणजे 1.5 वाटी इतकं पाणी घातलं, हे परफेक्ट आहे. ह्या प्रमाणानुसार जर पाणी घातलं तर पापड अगदी पातळ किंवा घट्ट असं बिलकुल होणार नाही. 1 वाटी पीठ घेतलं असेल तर 1.5 वाटी इतकं पाणी टाकायचं. पाणीला उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्याचबरोबर 1.5 चमचा पापडखार घालून 1 चमचा जिरे घालायचे. जिरे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील, पण आम्हाला सर्वांना आवडतात त्यामुळे जिरे घातले आणि पाणी चांगलं उकळू द्यायचं. त्याचबरोबर उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हिंग घालायचा आणि थोडंसं मिठाचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल. आणि उकळी आल्यानंतर पीठ आपल्याला थोडं थोडं सोडायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व पीठ सोडून झालं. एका लाटण्याच्या मदतीने अगदी गरागरा हे पीठ हलवून घ्यायचं, कारण पटकन हलवलं नाही का एका ठिकाणी गठुळे तयार होते आणि एका ठिकाणी पातळ पीठ होईल. त्यामुळे हे पटापट हलवून एकसारखं छान मस्त पीठ शिजतं. आणि त्याचबरोबर खिची ह्या शब्दाला भरपूर शब्द आहेत. आपण ही खिची पीठ करतोय, त्याचबरोबर उन्हवणीचे पीठ, उकडचे पीठ, उकडीचे पीठ अशा बहुतेक ठिकाणी बहुतेक शब्द वापरले जातात. आणि लाटण्याला चिटकलेलं हे पीठ अगदी सहज निघतंय. हे बघा, बरोबर उन्हवणी झालेली आहे. हे उन्हवणी आता आपण 15 ते 20 मिनिटं थंड होईपर्यंत झाकून ठेवायचे आहे. एखाद्या वेळेस लाटण्याने व्यवस्थित पीठ हलवलं गेलं नसेल तर पुन्हा परत उलाटणीने पीठ हलवलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर 15 ते 20 मिनिटं अगदी झाकून ठेवायचं. 15 ते 20 मिनिटांनंतर हे बघा, हे पीठ अगदी गरमच असतं, पण गरम गरम पुन्हा परत आपल्याला मळूनच घ्यायचं आहे. अशा प्रकारचा घट्ट झाला की थोडंसं मऊ करण्यासाठी आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून हे सर्व पीठ अगदी मऊ होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं. चिकट असतं जास्त, पण तेलाचा बिलकुलही वापर करायचा नाही. तेल अगदी हाताला जरी तेल लावायचं असेल तर अगदी किंचित तेल लावायचं, कारण आपल्याला हा पापड वर्षभर टिकवायचा असतो, त्यामुळे तेलाचा वापर अगदी कमी करायचा, नाहीतर केला नाही तरी चालेल. चांगलं पीठ एक पिशवीमध्ये गरम आहे तोच मळून घ्यायचं. पिशवीला बिलकुलही चिटकत नाही, तेल नाही लावलं तरी चिटकत नाही, कारण ही उन्हवणी आपली परफेक्ट झालेली आहे. आणि उरलेलं पीठ सुद्धा अशाच प्रकारे पिशवीमध्ये मळून घ्यायचं. सर्व पीठ अशा प्रकारे मळून झालं का बिलकुलही बघा, बिलकुलही पिशवीला चिटकत नाहीये. हे बघा, अशा प्रकारे पिशवी जरी काढली तरी अगदी मोकळी निघते. चिकट पीठ असताना सुद्धा जर पिशवीला चिटकलं नाही तर समजून घ्यायचं आपलं उन्हवणी परफेक्ट झालेलं आहे. तरी सुद्धा जर अशा पिठाचे पापड बनवले तर ते बिलकुल बिलकुल व्यवस्थित होणार नाही, अगदी चिरडतील आणि ते वाळता क्षणी त्याचे तुकडे होतील. हे बघा, अशा प्रकारे हाताला थोडं थोडं पीठ चिटकतंय चिटकतंय समजून घ्यायचं आपल्याला पुन्हा परत उन्हवणी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे अगदी सोपी स्टेप आहे. ह्याच पिठाचे अगदी गोळे सुद्धा करू शकता. मी अशा प्रकारे मूठ दाबून गोळे तयार केलेले आहेत, अगदी मुठीच्याच आकाराचे केलेले आहे. सर्व अशा प्रकारे गोल करून घेणार आणि सर्व गोल केलेले बघा अशा प्लेटमध्ये मी ठेवले. आता आपल्याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारचे आकार दिला तरी चालेल पिठाला किंवा मेदूवड्याचा आकार दिला तरी चालेल. अशा प्रकारे रुमाल ठेवून कुकरच्या भांड्यात ठेवायचं आणि रुमाल पूर्णपणे अशा प्रकारे रुमालाने पीठ कव्हर करून घ्यायचं आणि कुकरमध्ये ठेवून कुकरच्या अगदी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये हे पीठ अगदी परफेक्ट शिजतं. अगदी कुकर गार झालेला आहे, त्याबरोबर आपण हा कुकर उघडून हे बघा अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित असं मस्त थंड झाल्यानंतर काढायचं. अगदी थंड व्हायची वाट पाहायची नाही, थोडंफार गरम राहिलं तरी चालेल. गरमागरम हे पीठ थोडं गरम असतानाच हे सर्व काढून घ्यायचं आणि त्याचबरोबर काढून घेतल्यानंतर गरम गरम आहे तोच पटापट पटापट पीठ मळलं जातं. पुन्हा परत हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे आणि थोडं मळून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे, हाताला चटके बसताय. मी गरम काढलं होतं, तुम्ही थंड थोडं झाल्यानंतर काढलं तरी चालेल. गरम गरम काढलं तर जास्त वेळ पीठ गरम राहतं आणि आपण बनवलेल्या लाट्या ह्या थंड होत नाहीत. आणि अशा प्रकारच्या सर्व मोडून घ्यायच्या, जास्त मळत बसायचं नाही. मोडून घेतल्यानंतर पिशवीमध्ये भरायचं, पुन्हा परत आपल्याला पिशवीमध्ये मळून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात, जास्त वेळ काही लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे मळून घेतल्यानंतर पुन्हा परत याला लाट्याचा आकार द्यायचा आहे. हा लाट्यांचा आकार आपल्याला पिशवीमध्येच द्यायचा, कारण हाताला पीठ चिटकतंय. हाताला पीठ चिटकतंय कारण आपण हाताला बिलकुलही तेलाचा वापर केला नाही. ज्या वेळेस आपल्याला हाताने पीठ उचलायचं आहे, हाताला अगदी किंचितसं तेल लावायचं. आणि हे बघा, मी अशा प्रकारे थोडंसं तेल लावलं होतं हाताला, किंचितसं अगदी, आणि त्यानंतर मग हात लावून ते लाटी काढली. अगदी लांबलचक ही लाटी करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला हव्या तशा छोट्या छोट्या आकारात आपल्याला पापड बनवण्यासाठी लाट्या तोडून घ्यायच्या आहे. लाट्या तोडत असताना सुद्धा चाकूला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यावर अगदी परफेक्ट अशा लाट्या होतात. उरलेलं पीठ सुद्धा मी मळून घेणार, अशाच प्रकारे पिशवीमध्ये थोडं थोडं मळून घेते. हे बघा, अशा सर्व लाट्या बनवून झाल्यानंतर अगदी तुम्हाला वाटल्यास धाग्याने कापलं तरी चालेल, चाकूने कापलं तर कसं पीठ चाकूला जास्त चिटकतं. माझ्याकडून तेच होत होतं. हे बघा, अशा प्रकारे चाकूला थोडं जास्त पीठ चिटकायचं, त्यामुळे जर धाग्याने कट केलं तरी चालेल. आणि चाकूला मी तेल लावलेलं असताना सुद्धा चिटकत होतं. सर्व लाटा तयार झाल्यावर ह्या गरमागरम आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. थंड झाल्यावर ह्या अगदी कडक होतात, त्यामुळे पापड बरोबर होती नाही. त्यामुळे अशा प्रकारे डब्यामध्ये भरून ठेवलं आणि त्याचबरोबर धाग्याने जर कट केलं तर धाग्याला बिलकुलही पीठ चिटकत नाही. मी त्यानंतर चाकूने कट केल्यानंतर अगदी धाग्याने कट केलं हे पीठ, काहीही वेळ लागला नाही, धाग्याला बिलकुलही तेल लावायची गरज पडली नाही. तेल लावलं तर कसं आपल्याला वर्षभर पापड टिकवायचे आहे, त्यामुळे तेलाचा कमी उपयोग करायचा, जास्त नाही. हे बघा, अशा प्रकारे मस्त लाट्या तोडून आणि कापून झालेल्या आहेत धाग्याने. जेव्हाही पापड बनवायला घ्यायचा आहे त्यावेळेस ती लाटी हातावर पूर्णपणे असा गोल आकार देऊन प्रेस करून घ्यायचं आहे. पटापट आणि झटपट असे सर्व एका तासात हे पापड अगदी 70 ते 80 पापड तयार झाले. पटापट पटापट अगदी एकटीनेच केले, एकटीच करायला होती आणि माझी छोटी मुलगी आराध्या तिने फक्त पापड सुकल्यानंतर वर टाकण्याचा प्रयत्न केला. तिला ओले पापड काही उचलता आले नाही, त्यामुळे ते काही तिने उद्योग केलाच नाही. चला तर मग अशाच प्रकारे सर्व हे पापड तयार करून घेतले. हे बघा किती सहज असा हा पापड निघालेला आहे. सर्व हे पापड तयार झाल्यानंतर अशा प्रकारे मस्त वाळून तयार झाले. वाळल्यानंतर पापडाचा आकार थोडा बारीक होतो. पुन्हा परत तेलात टाकताना त्याचा आकार पुन्हा पापडाचा आकार जसा होता त्यापेक्षाही दुप्पटने फुलतो तेलात टाकल्यावर. हे बघा असे वाळून तयार झालेले आहेत पापड, मस्त शायनिंग सुद्धा आलेली आहे. चला तर मग गरमागरम तेलामध्ये असाच तुम्हाला हा पापड तळून दाखवते. हे बघा चौपट फुलणारा हा पापड अगदी इतका सुंदर आणि टेस्टी पापड लागतो. आम्ही तळून सुद्धा पाहिला आणि त्याचबरोबर खाल्ला सुद्धा. बिलकुलही कडक असा पापड झालेला नाही. तेल तोंडात टाकताच अगदी पटकन विरघळणारा हा पापड तेलात टाकताच चौपट सुद्धा फुलतो आणि हा मस्त हा टेस्टी पापड झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून पहा. अगदी राशनच्या तांदळाचे खिचे पापड बनवायला अगदी सोपे, अशाच प्रकारे बनवा म्हणजे बिलकुलही फेल जाणार नाही. अशाच प्रकारे मस्त 9-10 पापड तळले आणि नवीन पापड खायला कोणाला आवडत नाही, त्यामुळे मस्तपैकी सर्वांनी बसून एकत्र पापड खाण्याचा आनंद घेतला. चला तर मग हे पापड सर्व तळून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे पापड नक्की बनवाल अशी मी आशा करते. त्याचबरोबर पापड बनवल्यानंतर तुम्हाला नक्कीच Jaya talks food and lifestyle ह्या चॅनलमध्ये जयाची नक्की आठवण येईल अशी मी आशा करते. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.